नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मी निवास या मालिकेच्या उद्याच्या भागात काय कमाल ट्विस्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. आता जयंत पण जान्हवीला त्रास देत म्हणू लागत असतो, तू 2 दिवस माझ्यापासून दूर होती, आता तुला 2 दिवस माझ्या जवळच राहायचंय असं म्हणून तो एक कापड आणतो आणि तो जान्हवीच्या हाताला बांधतो आणि तो म्हणतो, आता 2 दिवस तू माझ्या जवळच राहायचं. ते जान्हवी जयंतला म्हणू लागत असते, तू सगळ्यांसोबत वेगळा वागतो, घरच्यांसोबत वेगळा वागतो आणि माझ्याबरोबर वेगळा वागतो, तू असं का करतोय बरं जयंत माझ्याबरोबर? जयंत याच्यावरती काही एक म्हणत नाही आणि हसून तिकडून निघून जातो. आता जान्हवीला पण प्रचंड वाईट वाटलेलं राहतं. आता जान्हवी पण मनातल्या मनात म्हणू लागत असते, जयंत आता तू फक्त ऑफिसवरनं परत ये, मग मी काय करते ते बघच, तू जेव्हा तू परत येशील ना तेव्हा मी या घरामध्येच राहणार नाही, मी आता एक मोठा निर्णय घेणार आहे असं म्हणून जान्हवीचा पण मोठा निर्णय राहणार आहे. आता मालिकेत नेमकं पुढे काय होतं हे पाहणं तर फारच रंजक ठरणार आहे. आता विश्वाची पण एंट्री होणार आहे मालिकेमध्ये, विश्वा पण आता जान्हवीच्या आयुष्यामध्ये परत येणार आहे असं काहीसं मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये बघायला मिळणार आहे. आता जयंतला पण प्रचंड संताप झालेला राहतो आणि जान्हवीने हे सगळं घरच्यांना सांगितल्यावरती घरचे पुढे काय करतील, कारण की आजीला पण कळून चुकलेलं राहतं तो जयंत कसा वागतो, तिला पण त्याच्यावरती प्रचंड डाऊट आलेला राहतो. आता मग आजी पण पुढे मोठा एक निर्णय घेणार राहणार आहे. ते मालिकेत नेमकं पुढे काय होतं हे पाहणं तर फारच रंजक ठरेल. तुम्हाला काय वाटतं लक्ष्मी निवास या मालिकेमध्ये पुढे काय घडेल ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि अशाच मालिकेच्या अपडेट जर का सर्वात आधी जाणून घ्यायच्या असतील ना तर आपल्या ह्या चॅनेलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.